तर हॅलो एव्हरीवन, तर कसे आहेत सर्व? I hope सगळे मजेत असणार आणि मस्तच असणार. आणि मी पण खूप छान आहे. क्रांतिकारी जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय. तर मी असाच सहज व्हिडिओ ब्लॉग बनवला, म्हटलं खूप दिवस झाले ब्लॉग बनवला नाही म्हणून बनवूया. तर असेच बसले होते, म्हटलं काय करावं आता, ब्लॉग केला आहे. बघा हे किती मस्त हिरवेगार असे झाड लावलेले आहेत घरी, मस्त असे. आणि थंडीचं वातावरण आहे आजपासून, तर खूप थंडी वाज वाटत आहे कालपासून. आणि दोन तीन दिवस तर काही थंडी वाटली नाही, म्हणून आज गारगार वाटत आहे, म्हणून आज उन्हात बसले होते, पण ऊन पण चालली गेली आहे इथून. तर घराजवळ बघा कसे हिरवेगार झाडं आहेत, मी तुम्हाला दाखवू शकते. बघा असे पूर्ण हिरवगार वातावरण आहे घराजवळ. तुरीचं पण झाड आहे तिकडे. आणि हे बघा आता मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला दिसते की नाही तर माहीत नाही, चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा किती मस्त अशा कळ्या आलेल्या आहे, फूल आलेलं आहे. हे फूल चिमलेलं आहे आणि ही नवीन कळी आलेली आहे झाडाला. हे बघा दोन तीन कळ्या आल्या आहेत, तुम्हाला दिसते का नाही दिसत माहीत नाही. इथे पण खूप साऱ्या अशा कळ्या आलेल्या आहेत झाडाला. बघा अशा प्रकारे झाड लावलेले आहे घरात. आणि इथे सुद्धा हे बघा शेवंती लागलेली आहे. शेवंतीचे झाडे लागलेले आहेत. तुरी दाखवते तुम्हाला, तुरी पण लावलेल्या आहेत घरी. हे बघा तुरीला सुद्धा झाड आलेले आहे, शेंगा लागलेल्या आहेत. आणि हे माकोडेच जास्त खात असतात. बघा इथे माकोडे सुद्धा लागले. हे तुरीच्या शेंगा खूप साऱ्या अशा लागल्या आहेत, बघू शकता. तर हे बघा तुरी लावलेल्या आहेत, बघू शकता. हे असे झुपके लागलेले आहेत, खूप तुरी लागलेल्या आहेत. पण एका एक दोन झाडालाच किती साऱ्या तुरीच्या शेंगा लागलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथे सुद्धा बघा फुलं आले आहेत, फुलावर आलेलं आहे. आणि हे बघा हे वालाचं झाड आहे, पण तुम्हाला प्रत्येक फांदीमधून असे फुलं दिसतील याला, प्रत्येक फांदीमधून. हे बघा इथे सुद्धा तुम्हाला दिसते की नाही तर माहीत नाही, प्रत्येक फांदीमधून आहे. आणि वरती सुद्धा असे फुलं आलेले आहेत, वरती आहे झाडावर, तुम्हाला नाही दिसणार पण आहे, झाडावर आहे. पपया लागल्या आहेत खूप साऱ्या.
तर चला बघा, हे सुद्धा छोटे झाडं आहेत. इतकीच हाईट आहे याची, या झाडाची बिलकुल एवढीच हाईट आहे. पपया सुद्धा लागल्या आहेत घरी, घरीच लावलेलं आहे सर्व. आणि खूप सारे आहेत पपईचे झाड वगैरे. बघा इथं सुद्धा या वेगळ्या आकाराच्या आहेत, वेगळ्या आकाराच्या दिसत असतील तुम्हाला. वेगळाच आकार आहे या पपयांचा. आणि या पपयांचा जसा आपण बघतो जिकडे तिकडे तसाच आहे. इथे बघा, हे येल्लो कलरचे फुलं खूप आवडतात, पण हे बुकेमध्ये असतात ना. मला आधी वाटलं होतं की सूर्यफूलच आहे, पण हे काही सूर्यफूल आहे नाही. अशा प्रकारे हा बगीचा लावला आहे. आणि छोटे छोटे असे बघा कुंड्यांमध्ये झाड लावलेले आहेत. असे शोचे झाड लावलेले आहेत पुष्कळ. आणि मला खूप आवडतात शोचे झाड लावायला. खायच्या पानाचं सुद्धा झाड आहे बरं. हे बघा, हे खायच्या पानाचं झाड आहे. इकडे समोर तुम्हाला दिसणार बोरीचं झाड आहे. बोरीचं झाड सुद्धा आहे लागलेलं. तर अशा प्रकारे मी ब्लॉग बनवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग ते नक्की कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण. तर चला बाय. धम्म धम्म सकाळ सर्वांना, शुभरात्री. चला बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.